पण काँग्रेस बाजूला सारून बापूने मला मदत करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या वक्तव्यावर जोरात हसणारे काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे आता स्पष्टीकरण देतायत.
माजी मंत्री आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे साहेबांनी या ठिकाणी एक गमतीनं त्याने ते त्या ठिकाणी शब्द बोलून गेले की संजय मेंढेंनी काँग्रेस बाजूला ठेवून त्या ठिकाणी मला चार इलेक्शनला मदत केली. पण तो जो शब्द होता किंवा ते वाक्य होतं ते असं गमतीनं बोललेलं होतं, त्यांनी काय खरोखर बोललेलं नव्हतं खऱ्या अर्थानं. आणि तसंही काय नाही, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्षाचंच काम मी आजपर्यंत करत आलेलो आहे.
गमतीचं म्हणायचं आणि खुलासाही करायचा? मेंढे बापूंच्या वेळेच्या सेन्सवरच प्रश्नचिन्ह. मिरजेचे काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या एका वक्तव्यावर प्रतिक्रिया देत स्पष्टीकरण दिलं. पण बापू मेंढे यांनी दिलेला हा उशिरा आलेला खुलासा सध्या शहरात चर्चेचा विषय बनला आहे. सुरेश भाऊ खाडे यांनी काही दिवसांपूर्वी स्पष्टपणे सांगितलं की मेंढे बापूंनी प्रत्येक निवडणुकीत माझं काम केलं आहे. हे वक्तव्य केवळ गमतीने केलं गेलं होतं असं बापू मेंढे म्हणतात. पण जर ते गमतीचं होतं तर मग त्यावर एवढा वेळ गेलेला खुलासा देण्याची गरज का भासली? त्यावेळीच उत्तर का दिलं नाही? माजी पालकमंत्री तथा कामगार मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण मिरज आणि सांगली जिल्ह्यात चर्चेला उधाण आलं. पण त्याच क्षणी त्या मंचावर उपस्थित असूनही बापू मेंढे यांनी मौन का पाळलं? जर वक्तव्य गमतीचं होतं तर त्यावेळी हसून टाळलं असतं की स्पष्ट खंडन केलं असतं? उलट काही दिवसांनी पत्रकारांसमोर येऊन खुलासा करताना त्यांनी मी काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता आहे असं सांगितलं. पण आता जनतेचा प्रश्न असा आहे की खरोखर निष्ठावान असतो तो लगेच भूमिका स्पष्ट करतो की राजकीय हिशेबानं वेळ साधून स्पष्टीकरण देतो? हा मोठा प्रश्न जनतेच्या मनात उपस्थित झाला आहे. मिरज शहर मेंढे बापूंना प्रश्न विचारतंय, खुलासा तात्काळ का झाला नाही? गमतीचं म्हणणाऱ्याला खुलासा द्यायची गरज का पडते? काँग्रेसचं नेतृत्व असताना सतत भूमिका स्पष्ट करावी लागत असेल तर जनतेत काय संदेश जातो? आज संजय बापू मेंढे यांचंही उशिराने दिलेलं स्पष्टीकरण अनेक अनुत्तरित प्रश्न निर्माण करतंय. गोंधळलेली वक्तव्य, उशिरा केलेले खुलासे आणि वेळ साधून घेतलेली भूमिका या सगळ्यामुळे त्यांची राजकीय निष्ठा आणि पारदर्शकता यावरच जनतेत शंका घेतली जात आहे.